तुमच्या आयुष्यात संघर्ष का आहे? तुमच्या आयुष्यात कितीही मेहनत घेतली तरी संघर्ष का संपत नाही? या सर्व समस्यांचा थेट संबंध ग्रहांशी आहे. पण ग्रह फक्त आकाशातील वस्तू नाहीत. पुराणांनुसार ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करतानाच कालचक्रम प्रवर्तते ग्रहेही हा नियम स्थापित केला आहे. म्हणजेच कालचक्र हे ग्रहांद्वारे चालते. हे ग्रह केवळ न्यायवितरण करत नाहीत, तर ते तुमच्या जीवनात द्वैत आणि संतुलन राखण्यासाठी नियुक्त केलेले आहेत. तुमचे कर्मफळ वेळेनुसार देण्यासाठी ग्रहांना त्यांच्या पदावर बसवले आहे. आज आपण याच शक्तीचा पहिला भाग पाहणार आहोत. तुमचे मन, बुद्धी, धैर्य आणि jeevan shakti नियंत्रित करणारे हे चार सर्वात महत्त्वाचे ग्रह कोणते आहेत ते जाणून घ्या. एक. सूर्य, ग्रहांचा राजा. सूर्य तुम्हाला आत्मविश्वास, उच्च पद आणि नेतृत्व क्षमता देतो. कमजोर सूर्य म्हणजे कमी ऊर्जा, नेतृत्वाची भीती आणि करिअरमध्ये दीर्घकाळ स्थिरता नसणे. दोन. चंद्र. चंद्र तुमच्या भावना, मनशांती आणि संवेदनशील मन नियंत्रित करतो. पीडित चंद्रामुळे तीव्र चिंता, निर्णय घेण्यात अडचण आणि भावनिक असंतुलन निर्माण होते. अशा महत्त्वाच्या ज्ञानापासून वंचित राहू नका. लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. तीन. मंगळ. मंगळ म्हणजे उत्साह, धैर्य आणि कृती करण्याची क्षमता. तो तुम्हाला निर्भय बनवतो. मंगळाचा असमतोल म्हणजे अनियंत्रित राग, त्वरित वादविवाद आणि शारीरिक समस्या. चार. Budha. Budha बुद्धिमत्ता, संवाद आणि व्यावसायिक कौशल्य नियंत्रित करतो. कमजोर Budha म्हणजे विस्मरण, संवादात स्पष्टता नसणे आणि व्यापारात चुकांमुळे नुकसान होणे. आपण तुमच्या जीवनाचा पाया रचणारे हे चार ग्रह पाहिले, पण तुमचे भाग्य, कर्ज, प्रेम आणि सर्वात मोठे आव्हान अजून बाकी आहेत. तुमच्या कर्माचा देव शनी, भाग्याचा कारक गुरु आणि रहस्याचे ग्रह राहू केतू यांचा तुमच्यावर कसा प्रभाव पडतो हे जाणून घेण्यासाठी भाग दोन चुकवू नका.